नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या म्हणजेच की नवीन भागामध्ये आपण असं पाहत आहोत की आता अर्जुन खोलीमध्ये बसलेला असतो. तो म्हणत असतो, अरे चैतन्य, माझ्या मोबाईलमध्ये आणि माझ्या वॉचमध्ये 11 वाजून 17 मिनटं झालेली आहेत, तुझ्याकडे बघ बरं एकदा. तेव्हा तो बोलत असतो, आता तुझं घड्याळ आणि माझं घड्याळ काही वेगळं चालणार आहे का? सेम तोच टाईम झालेला आहे, पण तू असं का विचारतोयस? त्यावर अर्जुन म्हणतो, अरे 11 वाजून 17 मिनटं झालेली आहेत. सायली सकाळी मी झोपेतून उठायच्या आधीच कुसुमताईकडे गेलेले आहे. तिचा आत्तापर्यंत कसलाच मेसेज आला नाही. ती यायची घरी गोष्ट तर लांबच, असं कसं झालंय? तेव्हा मात्र तो अगदीच लहान मुलासारखा सायलीला मिस करत असतो. इकडे मात्र आता महिपतने खूप सारी माती खाल्लेली असते, म्हणूनच दामिनी त्याच्यावर भडास काढत असते. ते म्हणजेच की अहो मी आता तुमची केस सोडणार आहे, हे तिने कालच्या भागात सांगितलेलं होतं. त्यामुळे आता महिपत तिच्यासमोर हात जोडूनच केस सोडू नका बाई, तुम्ही दामिनीबाई असं करू नका, हवं तर मी तुम्हाला या केसचे आणखी एक्स्ट्रा पैसे देतो, पण तुमच्यासारखी वकील मला शोधून कुठे सापडणार नाही, आणि त्यामुळे प्लीज तुम्ही दामिनीबाई नका नका असं करू नका बरं. असं म्हणूनच तो मुद्दामूनच आता तिच्या जवळ जाऊन पाय धरण्याचं काम करत असतो. प्रेक्षकांनो, इथे दामिनी आणि महिपतचं जे काही कॅरेक्टर आहे ते खूपच फनी दाखवलेलं आहे. आता दामिनी म्हणत असते, तुम्ही तिथे बसा, बसा पहिले तुम्ही तिथे बसा, असं म्हणूनच महिपतला ती चेअरवर बसवते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमची इच्छा असेल ना की ही केस मी तुमची लढावी, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, लहानपणापासून आत्तापर्यंत जी जी काही माती खाल्लेली आहे ना ती सगळी मला सांगायची, काहीही माझ्यापासून लपवून ठेवायचं नाही, असं ती बोलत असते. तेव्हा आता महिपत बोलत असतो, हो हो मी अगदीच तसं करणार आहे. मला जेव्हा माझ्या आईनं दुसऱ्याच्या ओटीत टाकलं आणि तेव्हापासून मी जे जी माती खाल्ली ना ती सगळी मी तुम्हाला सांगायला तयार आहे. तर आता इकडे मात्र अर्जुन अजूनसुद्धा फोनचीच वाट बघत असतो आणि तो फोनमध्येच बिझी असतो. इकडे चैतन्य त्याला केसबद्दल गोष्टी विचारत असतो, आपल्याला ऑफिसला कधी जायचं आहे, हे पुरावे ते पुरावे, तो एक ना अनेक गोष्टी विचारत असतो. आणि तेव्हा लगेचच तो मुद्दाम टाइमपास म्हणून बोलतो, चल बरं आपण कुसुमताईकडे जाऊन लगेचच सायली वहिनीला घेऊन येऊ. तेव्हा अर्जुन म्हणत असतो, हां हां चल बरं लवकर. आता मात्र चैतन्य बोलत असतो, अर्जुन मी तुला त्याच्या आधी 50 प्रश्न आणि 50 सजेशन आणि 50 गोष्टी सांगितल्यात, त्यावर तू फक्त हुंकारा भरलेला आहेस, म्हणजे तुझं लक्ष त्या गोष्टीकडे नाहीच आहे. अरे ती काही लहान मुलगी आहे का, असू दे ना, येईल ती, कुठे जाणार आहे. आणि तेव्हा अर्जुन बोलत असतो, हो तेही अगदीच बरोबर आहे, पण जेव्हा सायली तिकडे जाते तर तिकडचीच होऊन जाते, पण खरं सांगू का, ती अशी गेली ना मला करमत नाही बघ. असं म्हणूनच पुन्हा आता ते दोघे बोलायला सुरुवात करतात.
इकडे मात्र साक्षी नटून थटून बाहेर निघालेली असते आणि बाहेर निघताना महिपत तिथे येतो आणि लगेच विचारत असतो, काय ग कुठे निघालीस एवढी नटून थटून? तेव्हा ती बोलत असते, मी एकटीच जात नाही, तुम्ही सुद्धा माझ्यासोबत येत आहे, चला त्या दामिनीकड. ती कशाचे आपल्याकडून पैसे घेत आहे, आपल्याकडे एवढे सगळे आपले पैसे आहेत म्हणून तिला आपण द्यायचे का नाही ना? मग चला तिला मला जाब विचारायचा आहे, कोर्टामध्ये नेमकी काय करणार आहेस का मला फासावरच लटकवायचं तिनं पण ठरवलेलं आहे. तेव्हा महिपत बोलत असतो, मी आत्ताच तिच्याकडे जाऊन आलोय, तुला तिकडे जाण्याची काही एक गरज नाहीये आणि मी चांगलीच तिला धमकावली, चांगलीच धारेवर धरलेली आहे. आता पोरीच्या नजरेत बापाला मोठं व्हायचं असतं म्हणून ह्या सगळ्या गोष्टी तो बोलत असतो. तेव्हा साक्षी म्हणत असते, ते सगळं काही खरं आहे, पण अर्जुन आता कशा पद्धतीने सगळे काही पुरावे सादर केलेले आहेत ती गोष्ट तुला माहीत नाही का? आणि मग आता काय हातावर हात धरून बसायचे आहे का? तेवढ्यातच चिचुंद्री आलेली असते महिपतची. अगं हे चिचुंद्रे बोल काय झालेलं आहे, नुसती चूचू चूचू करणार आहेस का? त्यावर आता ती बोलत असते, अजिबातच नाही, हातावर हात धरून बसायचं तर नाहीच आहे, पण आता संपवायचं आहे, गायब करायचं आहे आणि उडवायचं आहे. कोणाला उडवायचं आहे बोल, सांग तू नुसतं, तू उडवणार आहेस का? हो मीच उडवणार आहे आणि मी संपवणार आहे असं प्रिया बोलत असते. तेव्हा आता अर्जुनच्या सगळ्यात जवळची व्यक्ती आपल्याला गायब करायची आहे, आपल्याला तिला उडवायचं आहे असं इथे ती बोलत असते. सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजे कोण ग? तेव्हा साक्षी विचारत असते, सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजे त्याची आई, त्याची बहीण का त्याची आजी? नाही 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 नाही, असं कोणीही नाही. त्याच्या सगळ्यात जवळची व्यक्ती म्हणजे दुसरी तिसरी असणार कोण, ती म्हणजेच की सायली. सायली आणि तिला काय करायचं आहे? हो, आपल्याला सायलीलाच गायब करायचं आहे. एकदा का सायली गायब झाली की अर्जुन मात्र त्या केसपासून त्याचं लक्ष दुसरीकडे वळवेल आणि त्याचं लक्ष त्याने दुसरीकडे वळवलं की आपला रस्ता ऑलरेडीच रिकामा असणार आहे. मग साक्षी मला सांग, दामिनी मॅडमला सुद्धा खूप सारे पुरावे भेटतील, अर्जुन सैरभैर होईल, कारण अर्जुनची सायली जीव की प्राण आहे. त्यामुळे आता आपल्याला असा काहीतरी डाव टाकायचा आहे ज्यामुळे सायली आणि अर्जुन वेगळे होतील आणि सायली अर्जुन पासून लांब जाईल, असं इथे ह्यांचा प्लॅन ठरतो. पण प्रेक्षकांनो, सायलीला गायब करणं म्हणजे बंदुकीने उडवणं किंवा अगदीच किडनॅप करणं असं ह्यांच्या ह्या कुरापती डोक्याने न करता खूपच धमाकेदार केलेलं असतं. काय केलेलं असतं ते तर जाणून घेऊयाच. पण इकडे मात्र अर्जुनने कुसुमताईकडे सायली नाहीच आहे ही गोष्ट जेव्हा त्याला समजते तेव्हा मात्र तो खूपच जास्त सैरभैर झालेला असतो. घरी येतो, घरामध्ये सुद्धा शोधतो आणि तेव्हा प्रतापराव त्याला विचारत असतात, अरे काय झालंय, तू असं का झालाय सैरभैर एवढा, कुणाला शोधतोय तू? डॅड सायली सापडत नाहीये, कुसुमताईकडे सुद्धा नाहीये, मी तिकडून जाऊन आलो, ती घरामध्ये सुद्धा नाहीये, तिचा फोन सुद्धा लागत नाहीये, मला कळत नाही ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने झाल्यात, आता मी शांत बसणार नाही. अरे तू हे बघ, पॅनिक होऊ नकोस, जास्त हायपर होऊ नकोस, आपण मिळून सायलीला शोधूया असं अश्विन बोलत असतो आणि घरातील इतर लोकंसुद्धा. पण कुठे शोधायचंय? मी तिला लगेचच शोधायला चाललेलो आहे बाहेर, मी असं थांबू शकत नाही, मी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा जातो. तेव्हा प्रताप म्हणत असतात, तू काळजी करू नको. अश्विन सुद्धा म्हणत असतो, दादा मी चल तुझ्याबरोबर येतो. आता मात्र हे दोघे एकत्र आलेले असतात, पण प्रियाने केलेला प्लॅन आणि सायलीला गायब केल्याच्या नंतर किंवा तो सगळा तामझाम केल्याच्या नंतर ती घरी आलेली असते. सगळीकडे आता अश्विन आणि त्याचबरोबर अर्जुन सायलीचा फोटो दाखवून दाखवून चौकशी करत असतात. तुम्ही ह्या व्यक्तीला पाहिलंय का? तुम्ही ही व्यक्ती कुठे दिसली का तुम्हाला? ह्या सर्व गोष्टी ते दोघे विचारत असतात, पण आत्तापर्यंत त्यांच्याकडून त्यांच्या हाती काही लागलेलं नसतं. इकडे मात्र या दोघींचा, या तिघांचा प्लॅन वर्क झाल्याच्या नंतर मात्र साक्षीने इथे आता प्रियाला फोन केलेला असतो आणि सगळं काही ती तिकडचं वातावरण, सुभेदारांकडचं सगळं काही विचारून घेत असते. तेव्हा प्रिया खोलीचा दरवाजा उघडाच ठेवून बोलत असते, अगं तुला काय सांगू, इकडे तर अर्जुन नुसता सैरभैर झालेला आहे, तो तिला आता शोधायला बाहेर पडणार आहे, पण कुठे सापडणार आहे ती नाहीच सापडू शकत, कारण आपण प्लॅनच तसा केलेला आहे. आता मात्र अर्जुनला चांगलीच आपण अद्दल घडवणार आहोत. आता बघूया अर्जुन काय करतोय आणि काय नाही करत ते. तेव्हा साक्षी म्हणत असते, पण तरीसुद्धा तिथे काय काय होतंय याची खबर आणि याच्या सगळ्या काही अपडेट्स तू मला देणार आहेस. तेव्हा आता इथे प्रिया बोलत असते, हो हो, मी तर आता अर्जुन कधी एकदा त्याला ट्रेस येतो हेच पाहणार आहे. तेवढ्यातच आता आणि हसून खूप बोलत असते. तेवढ्यातच कल्पना आलेली असते, काय गं कोणाशी बोलत होतीस? अहो काय नाही, मैत्रिणीशी बोलत होते. आणि असं म्हणूनच तिनं फोन ठेवला. अगं घरामध्ये वातावरण काय आहे आणि मोठ्यांनी असं हसून खिदळून बोलणं बरं दिसतं का? तेव्हा आता प्रिया म्हणत असते, काय मोठं घरातलं वातावरण, असं कुठं नियम आहेत का, किंवा असे कुठे काही लिहिलेलं आहे का की असं असं झालं तर हसून खेळून बोलायचं नाही? मी या घरची सून आहे, तुमची लाडकी सून आहे, मी या घरासाठी एवढ्या सगळ्या गोष्टी करते, त्याचं कौतुक तुम्हाला नाही आहे, आणि ती सायली काही करत नसताना त्याचं कौतुक तुम्हाला आहे. अगं प्रिया, मी तुला हसण्याबद्दल काही बोलत नाही आहे, तू अशी का बोलतेस? तर इकडे मात्र आता अर्जुन आणि त्याचबरोबर अश्विन नी बऱ्याच जणांना फोन वगैरे करून झालेले असतात. तेव्हा आता अर्जुनच्या फोनवर शोधल्यानंतर कुठे न सापडल्यामुळे त्याला एक फोन आलेला असतो आणि तो फोन असतो तो म्हणजेच की पोलीस स्टेशनमधून. पोलीस स्टेशनमधून असा फोन आलेला असतो तो म्हणजेच प्रेक्षकांनो सायलीच्या बाबतीत असतो आणि सायलीला अटक झालेली आहे असा तो फोन आलेला असतो. तेव्हा मात्र अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो, पण तो एक वकील आहे, त्याला सगळ्या काही नियम रूल्स जे काही आहे ते माहीत आहे, त्यामुळे तो अश्विनला घरी पाठवतो आणि मी तिकडे जातो असं म्हणूनच प्रेक्षकांनो आता सायलीला अटक का झालेली आहे आणि ती कुठे आहे, असं काय आहे की तिला तुम्ही अटक केलेली आहे? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगत असतात, त्यांच्यावर खूप मोठा गुन्हा दाखल झालेला आहे. अर्जुन बोलत असतो, असा कुठला गुन्हा दाखल झालेला आहे आणि असं सायलीने कुठला गुन्हा केला आहे तर तुम्ही तिला आम्हाला भेटूसुद्धा देत नाही. त्यावर आता ती एका लहान मुलाला पळवताना तिला रंगेहात पकडलेला आहे आणि तिच्यावरती चाइल्ड अट्रॅक्शनचा गुन्हा आम्ही दाखल केलेला आहे आणि त्यामुळे आता तुम्ही तिला भेटू शकणार नाही. आणि तेव्हा मात्र अर्जुनला खूपच मोठा धक्का बसतो की सायली असं काहीतरी करू शकते, हे कधी शक्य झालं? आणि तेव्हा मात्र त्यांना आम्ही हाय सेक्युरिटीच्या जेलमध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळे आता आम्ही त्यांना तुम्हाला भेटण्याची परवानगी देणार नाही आहेत. आता मात्र अर्जुनला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं, कारण पाहायला गेलं तर सायली असं करणार नाही हे त्याला माहिती आहे. तेव्हा आता बाहेर आल्याच्यानंतर इथे मीडियावाले येऊन पोहोचलेले असतात. आता हे सुद्धा दुसरं तिसरं कोणाचं काम असणार आहे, महिपतचं आणि प्रियाचं. आता मात्र ते विचारत असतात, सायली सुभेदारांनी लहान मूल पळवल्यामुळे त्यांना अटक झालेली आहे, हे कितपत शक्य आहे? आणि तुम्ही एक नवरा आहात, वकील आहात, तुम्हाला हे कितपत योग्य वाटतंय? आता तुम्ही कोणाच्या बाजूने असणार आहात? आता तुम्ही कशा पद्धतीने सायलीला सोडवणार आहात? तुमच्याकडे काही पुरावे आहेत का की त्यांनी असं काहीच केलेलं नाहीये म्हणून? आता मात्र अर्जुनला खूपच मोठा धक्का इथे बसलेला असतो. तो म्हणत असतो, आत्तापर्यंत गुन्हा सिद्ध झालेला नाहीये आणि त्यामुळे प्लीज नाही त्या बातम्यांसाठी तुम्ही नाही त्या अफवा इथे पसरू नका. तर प्रेक्षकांनो, खूपच असा रंजकदार, इंटरेस्टिंग आणि रोमांचक असा एपिसोड इथे आलेला आहे. आता सायलीला अर्जुन कशा पद्धतीने बाहेर सोडवतो हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.